रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. प्रामाणिकपणा ही आपली ताकद आहे. उत्तर असणार आहे ताकद. आ. सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. उत्तर असणार आहे सहकार्याची. ई. आपल्या देशात सहिष्णु वृत्तीला विशेष महत्त्व आहे. सहिष्णु. ई. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. उत्तर असणार आहे प्रगती. प्रश्न क्रमांक दोन. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. परिसरातील बदलाविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. आ. सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय. ई. स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. ई. स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. प्रश्न क्रमांक तीन. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. कुटुंबातील निर्णय प्रक्रियेमध्ये आपण कसे सहभागी होतो? उत्तर, एक. कुटुंबातील प्रत्येकाच्या आवडीनिवडींची मते व विचार भिन्न भिन्न असू शकतात, तरीही अनेक बाबतीत आपले विचार व मते जुळू शकतात. दोन. आपल्याला एकमेकाविषयी प्रेम व आपुलकी असल्यामुळे आपण एकमेकांची काळजी घेऊन विचारपूस करतो. तीन. घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण सहभागी होतो. आ. सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? उत्तर, एक. मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील उणिवा आपल्याला दूर करता येतात. दोन. एकमेकांच्या विचारात मतभिन्नता असली तरी आपले म्हणणे खरे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजे. तीन. आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करून दुसऱ्यांचेही ऐकले पाहिजे. यातूनच सहिष्णुतेची भावना निर्माण होते.